नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो 61 फाटा देशमुख पट्टा आदतच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
परतूर तालुक्यात संकनपुरी म्हणून आमचं गाव आहे.
बरं, आज कोणता नंदी आणलाय कसं काय?
आज लाल्यासोबत हा कृष्ण पाळणार आहे आदत.
लाल्या आणि कृष्णा.
हा.
अरे वा, लाल्या कोणती जात कोणती आहे त्याची, कसं काय?
जात तर त्याला देवणी म्हणते, पण आम्ही गावरान गायच्या घरचं म्हणून बरं पडतो.
बरं बरं, घरचे घ्यायचे.
हो, घरच्याच.
अरे वा, आता काय कलर काम सुरू आहे वाटते.
हो, पेंटिंग म्हणलं कलर जरसे बरे दिसते.
बर, मुक्कामी होता इथे.
हा, मुक्कामी कालच चालतो सकाळी 11ला.
अरे वा, बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार आहे?
आमची 60 गटात दिसणार, 6व्या तासावर दिसणार आहे.
60मध्ये. बर, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
मुंबई कर्जत.
आज कोणता नंदी आणलाय काय?
पाखरे आणलाय.
पाखऱ्या. मुंबई कर्जतचा पाखऱ्या सुद्धा आलाय बघा. काय कलर काम सुरू आहे वाटते शिंगाचं.
हो,
केव्हा मैदानात आज आला का मुक्कामीच होता?
काल 5 वाजता आलो, घरशी 10 वाजता निघालो.
बर बर, किती बिनजोड वगैरे किती झालेत काय?
बिंजोडा आता आम्ही घेऊन 5 महिनेच झाले, त्याच्यानंतर 4-5 बिंजोड झाले आणि इथे 2-3 मैदानं बसलेलो आहे.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज कोणासोबत दिसणार म्हटलं?
वकील बरोबर शिटपाडीचा
कुठलं? शेटफळचं. बर बर, चांगला बैल आहे आज पैऱ्याला. शुभेच्छा तुम्हाला. चला, काय कुठनं आलाय काय? कुठून आलाय?
बरडवर.
बरं, आज कोणता बैल कोणते आणलेत कसं?
मल्हार आणलाय.
मल्हार. आणि हे शिवा.
ह्यो शिव आहे, तो पाखरे आहे पलीकडचा, तो राजा आहे.
बर, पलीकडे पाखरे का?
हा.
पाखऱ्या राजे सगळी तुमचीच आहेत.
हो.
बर बर, गाव कोणतं म्हटलं परत?
बरड बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरड, तालुका जिल्हा? फलटणवरून. बर, आज कसं नियोजन, पायरा वगैरे काय?
नियोजन चांगले आहे ते चारीचे.
हां,
पाखऱ्याची राजाची गाडी पळणार आहे, मल्हारची मॅगी संघ पळणार आहे.
टीम पण भरपूर मोठी आहे, 4 बैल म्हटल्यावर हा टीम पण तेवढीच लागते. बर बर बर,
पोर असल्याशिवाय काम चालत नाही.
काम चालत नाही. आज काय अपेक्षा राहतील आता हिंदकेसरीच मैदान आहे आजच?
आज काय गाडी राहिली पाहिजे एवढीच अपेक्षा.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
राम.
रामोशवाडी. आज कोणते नंदी आणलेत काय? काय नाव ह्याचं? चित्ता. अरे वा, काय पळ कसं चित्तेगतच आहे? चित्तेगतच आहे काय? बर बर बर, आज कोणासोबत दिसणार चित्ता?
पायरा आज
बरं असू दे, चला. कुठलं आहे?
माहिती करा.
मायणीचं आहे. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला दादा, गाव कोणतं तुमचं?
काय म्हणता? आमचं गाव गुळुंचे.
बरं, आज कोणते नंदी आणलेत काय?
आम्ही कर्णाला घेऊन आलोय, गुळुंचेकरांचा कर्ण.
कर्ण. बर, किती महिन्याचं वासरू?
वासरू आहे 14 महिन्याचा.
14 महिन्याचं. झोपलाय का त्याला? म्हणजे म्हणजे फेरे वगैरे का पहिल्यांदाच माहीत?
हा, झोपलाय. दोन 5 मैदान पडलाय, त्यात 4 मैदानाला गट काढलाय.
गट काढले. अरे वा, चांगलं पळते म्हणजे वासरू.
सेमीला टाकाटाकीत जाते.
आज कोणासोबत दिसणार आहे?
आज हिंद केसरी मायब्या.
मै तातवडीचं मैबे.
ताटवडेकरांचा. त्याच्यावर कर्ण
ह्याचं नाव काय म्हटलं? कर्ण. कर्ण आणि मैबे पळणार आहे त्याच. किती वेळ गटात?
9व्या गटात आहे, 8 सुरुवातीलाच आहे.
सुरुवातीच्या लॉटमध्ये. बर बर, शुभेच्छा तुम्हाला. सर सर्जा सुद्धा आलाय बघा. करण बघा वासराचं सर्जा. आणि पलीकडचा शंभू. गाव कुठलं हो? कुठलं? जंजेवाडीचं शंभू आणि सर्जा. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणते नंदी आणलेत काय? नाव काय याचं? भारत. आणि पलीकडचं बादशाह. कशी आज ही घरची जोडी दिसणार? अरे वा, करमायचं वस्त्र.
नाही, करमाळे वसरा.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोण तुमचं? तालुका जिल्हा?
माळशिरस
माळशिरस. आज कोणते नंदी आणलेत काय?
अलीकडचा बलमा, पलीकडचा
बलमा आणि बादशाह का? अरे वा, दोन्ही घरचीच आहेत.
दोन्ही घरचे, घरचं सर.
बर, घरचा सास पळणार आहे आज. शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात दिसणार आहे?
5 नंबर गटात, 2 नंबर पट्टी.
5 नंबर सुरुवातीला. चला, नाव काय आपलं?
नमस्कार. रमजान पानसरे, जळगाव सुपे.
गाव कोणतं? जळगाव. बरं, आज कोणते नंदी आणलेत काय?
आज सोन्या
सोन्या आलाय मित्रांनो. जळगाव सुपे ना?
जळगाव
सुपे. बर, आणि पलीकडचं शिवलिंग.
शिवलिंग. हां,
नाव भारी ठेवलंय, म्हणजे युनिक नाव आहे. कसं काय नियोजन असणार आहे आज?
आजची घरची गाडी पण
घरची गाडी पळणार सोन्या आणि शिवलिंग. आदत वासरू कोण आहे?
आज
शिवलिंग. अरे वा, वाटत नाही हा.
नाही
तब्येतीला पण चांगला जपलाय म्हणावं लागेल त्याला. किती महिन्याचं आहे?
22.
22 महिन्याचं आहे. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोण तुमचं?
नमस्कार. वैराग.
नाव काय आपलं?
विशाल गौंडरे.
आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
बंटे आणि नकाशे.
बंटी आलाय मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय? नकाशा. बर, दोन्ही घरचीच आहेत बैल?
दोन्ही घरचे बैल.
अरे वा, कसं नियोजन काय, पायरा वगैरे काय?
पैरा इथलाच आहे.
इथलंच आहे. कुठल्या खांदी पळतो बंटे?
बंट्या डाव्या खाली, तो उजव्या खाली.
डाव्या. आणि पलीकडचं? उजव्या खांदी. नकाशा उजव्या खांदी पळतो. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला दादा, नाव काय आपलं?
चंद्रकांत भोसले, शेनवडी.
गाव कोणतं? शेनवडी. आज कोणता नंदी आणलं काय?
मेजर शेनवडीकरांचा मेजर.
मेजर आलाय मित्रांनो शेनवडीचं. बरीचशी मैदान गाजवते आता, कानावर आहे ना? हा, बर बर, घेतले.
हो गाजू आता आपण 10-12 गुलाब घेतला.
कसं नियोजन आज कोणासोबत?
माझं वाघीरच्या बाजूला
वाघेरीचं बादल. अरे वा, चांगला पायरा आहे आज.
पायरा नाही पळले आता पहिल्याच मैदानात आहे.
पडले का जोडी यापूर्वी?
लांब म्हणजे लांबच्या पल्ल्याला पायरा चांगला.
बर, किती महिन्याचं आहे मेजर?
आता मला वाटते मेजर असेल तर अजून दात लावला नाही त्यांना आदत.
आदत आहे बस. चला, शुभेच्छा तुम्हाला. विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेडून यांचा तेजा सुद्धा आलाय. आता पळण्यासाठी गेलेला आहे तेजा. मित्रांनो, बावधनकरांचा हिंद केसरी लक्ष सुद्धा आलाय बघा या माळशिरसच्या आदतच्या मैदानामध्ये.